जागृत महाराष्ट्रातर्फे खुल्या गटासाठी भाषण स्पर्धेचं आयोजन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्तानं बाबासाहेबांचे विचार युवा पिढीत रुजवण्यासाठी भाषण स्पर्धेचं आयोजन करण्यात आले आहे. बाबासाहेबांच्या शिक्षण, कायदा, अर्थ, भारताच्या जडणघडणीतले योगदान यासारख्या विषयाला धरून कमीत कमी तीन तर जास्तीत जास्त पाच मिनिटाचा हॉरिझॉन्टल मोडमध्ये व्हिडिओ आपलं नाव, शहर आणि वयाचा उल्लेख करून खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावरती पाठवा. उत्कृष्ट भाषणांना मिळतील आकर्षक बक्षिसे व सन्मान चिन्ह.
तब्बल तेरा वर्षांनंतर एका विनयभंग केलेल्या पीडितेला मिळाला न्याय. माणगावमधून एक धक्कादायक माहिती समोर येते. आमचे प्रतिनिधी रामदास चव्हाण यांनी दिलेल्या माहितीनुसार अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी आरोपीस तीन वर्षाची सक्त मजुरी शिक्षा माणगाव सत्र न्यायालयाने ठोठावली आहे. माणगाव सत्र न्यायालयाच्या या महत्त्वपूर्ण निकालाचे सर्वत्र कौतुक होत आहे. लहू मोतीराम इवलेकर असे आरोपीचे नाव असून दोन हजार बारा रोजी महाड तालुक्यातील वसाप या गावामध्ये सदरची घटना घडली होती. सविस्तर माहिती अशी की अल्पवयीन फिर्यादी ही मैत्रिणीच्या घरातून रात्रीच्या वेळेस स्वतःच्या घरी जात असताना आरोपी याने मी तुला घरी सोडतो हा बहाणा बनवून फिर्यादी हिची छेड काढून तिचा विनयभंग केला. या प्रकरणी महाड तालुका पोलीस ठाण्यात पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याची दखल फिर्यादी घेऊन सहाय्यक फौजदार सचिन निमकर यांनी या गुन्ह्याचा तपास करून दोषारोपपत्र जिल्हा सत्र न्यायालयात माणगाव येथे सादर केले. शासकीय अभियोक्ता योगेश तेंडुलकर यांनी सरकार पक्षाच्या वतीने काम पाहिले. विशेष सत्र न्यायाधीश श्री हर्षल भालेराव यांनी सदर गुन्ह्याच्या शाबितीनंतर आरोपी लहू मोतीराम इवलेकर यास दोषी ठरवून सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी भाग दिवस कलम तीनशे चोपन्न अन्वये तीन वर्ष सक्त मजुरी व दहा हजार रुपये दंड तसेच पोस्को अन्वये तीन वर्ष सक्त मजुरी व दहा हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. माणगाव सत्र न्यायालयाच्या या महत्त्वपूर्ण निर्णयाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. अशाच रायगड जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.